आहा, नमस्कार नमस्कार नमस्कार, शुभ दीपावली. आता हा ब्लॉग नंतर येणार आहे काय माहीत आहे नाही, आधी येणार आहे, पण शुभ दीपावली. दिवाळी झाली असली तर छान झाली असेल, होणार असेल तर छान होऊ द्या. उठसूट हे कुणाचे तरी फोन येत असतात सारखे, मला हे फोन नको आहे. चला तर दिवाळीचं म्हणजे तुम्हाला सांगते की मस्तपैकी इडली आणि मेदूवडे रेडीमेड आणलेले आहेत, कारण की एक नवीन दुकान आम्हाला मिळालेलं आहे, काकांनी शोधून काढलेलं आहे. त्यामुळे आता आठवड्यातनं दोन वेळा आमच्याकडे फर्स्ट क्लास इडली आणि मेदूवडे एन्जॉय आहे आमच्याकडे, एन्जॉय. चला तर तर आत्ताच मी कोथिंबीर घेतलेली आहे, तर म्हटलं की आता कोथिंबीर निवडत निवडत चहा घेत घेत आपण तुमच्याशी गप्पा माराव्यात, कारण की आत्ताचा जो ट्रेंडिंग विषय सगळीकडे आहे तो KBC, कौन बनेगा करोडपती मध्ये ते एक पोरगं नाही का, बारकं पोरगं, ते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बच्चनला काय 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 म्हणतंय, तुम्ही मला रूल्स सांगू नका, येऊ नका, त्याऊ नका. आणि मग त्याच्यानंतर ते सगळं हरतो, शून्य पैसे घेऊन जातो. त्याला त्याचं काहीच नाही होते, लहान आहे पोरगं, त्याला काय त्याचं वाटत नाही. पण सगळ्या पब्लिकला सोशल मीडियावर अगदी त्या मुलाला इतकं सगळेजण ओरडायला लागलेत की त्यानं किती उद्धटपणे उत्तरं दिली, उर्मटपणे उत्तरं दिली आणि एवढी संधी मिळाली होती म्हणजे के बी सीमध्ये जायची, ती त्यानं वाया घालवली. त्याच्यासाठी पैसा काहीच नाही हो त्याच्या, ते वयच असं आहे की तो <coughs> तिथं गेला बच्चन समोर, तेवढ्या त्या मीडियासमोर गेला, हेच त्याला एन्जॉयमेंट. <coughs> पण पब्लिकनं मात्र, कारण की तो शून्य पैसे घेऊन तिथनं आला ना. तर अर्थात हा जो शो असेल हा काय ॲक्च्युली तो स्क्रिप्टेड शो असणार आहे की त्या मुला, कारण त्या मुलाला मी बरेचदा अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमांमध्ये बघितलेलं आहे, स्क्रिप्टेड असणार आहे तो शो. पण विषय छान घेतला त्यांनी की आजकालची मुलं पंचपक्वान्नांचं ताट समोर असलं तरी स्वतःच्या मस्तीनं कशी लाथाडतात हे त्यातनं घ्यायचं होतं आजकालची जनरेशन.
म्हणजे खरं ते लहान पोर, त्याला रूल्स आणि हे आणि ते प्रश्न, पैसे ह्याच्याशी त्याला काहीच देणं घेणं नव्हतं. तो त्यानं ते एन्जॉय केला शो. त्याला कोण बच्चन ह्याचंसुद्धा फारसं त्याला जाणीव नव्हती. मग सगळे लोक ओरडायला लागलेत की त्यानं गेल्यावर नमस्कार करायला पाहिजे होतं, त्यांच्या पालकांनी त्याला शिकवायला पाहिजे होतं की तू कुठे जाणार आहेस, बच्चन समोर जाणार आहेस, तर तिथे ॲज अ आजोबा तू गेल्या गेल्या नमस्कार कर. पण त्यांना हेच दाखवायचं होतं की आजकालची पिढी कशी आहे. हे स्क्रिप्टेड होता हा शो नक्की दोनशे टक्के. पण असू दे, तरी छान त्यांनी मेसेज दिला याच्यातनं की आजकालच्या मुलांना ह्या आजोबा वगैरे संकल्पनेविषयी, ही संकल्पनाच आहे आता, फारसं त्यांना काही अटॅचमेंट नाही, आदर नाही त्यांना. कारण की विभक्त कुटुंब पद्धती, आईवडिलांसोबत राहणारी ही मुलं, त्यांचे आईवडील पण काही फारसे श्रीमंत बिमंत दाखवलेले नाही आहेत त्या ह्याच्यात, साधे दाखवलेत. पण तसं काही नाही आहे ते, ते सगळं आजकालची ही श्रीमंत मुल घरातली मुलं आहेत, त्यांना काय नातेवाईक, नाती, आईवडील यांच्याशी काय असा रिस्पेक्ट बिस्पेक्ट काय नाही, ती स्वतःच्याच आयुष्यात मग्न आहे, त्यांना सगळं मिळतं. एकतर आजकालच्या मुलांना म्हणू आपण, पिढीला नाही, छोट्या मुलांना सगळं हातात मिळतं. ते जे म्हणतात ते सुद्धा त्यांना लगेच हातात मिळतं आणि जे ते म्हणत नाहीत, ज्याची त्यांना आवश्यकता नाही किंवा ज्याची त्यांना जाणीव नाही की आपल्याला हे मिळावं, ते सुद्धा त्यांना त्यांचे पालक देत आहेत. कारण की त्यांच्या पालकांना वाटते की हे आपल्या मुलांना मिळावं. प्रत्येक पालकाला असं वाटतंय की आपली मुलं ही अगदी सगळी टॉपचीच असावीत, हुशार असावीत, सगळी नंबर एकची असावीत आणि येणाऱ्या जाणाऱ्यांनी त्यांचं कौतुक करावं अशी असावी, असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. म्हणजे आपल्या पालकाला ते मूल म्हणून नाही, तर ते आपलं त्यांचं एक काय प्रौढी मिळवण्याचं साधन असं ते आजकालच्या प्रत्येक मुलाला घडवलं जाते. मूल जन्मतंय तोपर्यंतच ते कुठल्या शाळेत जाईल, काय होईल, नंतर कुठले क्लासेस, हे सगळं त्याच्यात ठरवलं जातं. कारण मुलं एक दोन एक दोन ना. आणि हेही तुम्हाला सांगते की आजकाल प्र प्रत्येक आई वडील हे दोघंही वर्किंग आहेत, त्यामुळे मुलं ही अशी ह्या अकॅ ह्या क्लासमधनं त्या क्लासमध्ये, ह्या शाळेतनं त्या ह्याच्यात अकॅडमीमध्ये असं तशी सारखी जात असतात. त्यांना सतत दिवसभर एंगेज ठेवलेलं असतं. एकतर आई त्यांना इकडं तिकडं नेत असते, नाहीतर गाडी ड्रायव्हर घेऊन त्या मुलाला ह्या क्लासमधनं त्या क्लासला, आणि त्या प्रत्येक ठिकाणी त्यांना टॉपरच असलं पाहिजे हे एक त्या आईवडिलांना वाटत असतं. म्हणजे त्यांना टॉपर बनवण्यासाठी त्या सगळ्या क्लासना घातलं जातं. पुन्हा एंगेज पाहिजे दिवसभर मुलांनी, नाही तर काय करायचं घरात. आईवडील आपापल्या कामामध्ये असतात, घरात दुसरं कोणीच नाही, घरात असतात फक्त मेड, कामवाले.
त्यामुळे मुलं आणि घरात दिवसभर तो एक कॅमेरा लावून ठेवलेला असतो ज्याच्यावर आई सतत बघत असते काय चालू आहे घरात. परवा तर एका <clears throat> मध्ये दाखवलं त्यांनी, म्हणजे सत्य घटनाच आहे ही, तर त्यांनी दाखवलं की ती मुल आई जेव्हा बघावं तेव्हा ते बाळ झोपलेलंच असायचं, जेव्हा बघावं तेव्हा ते बाळ झोपलेलंच असायचं आणि उठलं की रडायचं, उठलं की रडायचं. मग त्यातलं दोन दिवस त्या बाळाला सांभाळणारी जी नॅनी असते ती येत नाही. याप्रमाणे मी हे प्लास्टिकमध्ये घालून ठेवलेलं आहे बरं का. हे प्लास्टिक म्हणजे बटर पेपर, बटर पेपरमध्ये घालून आता हे झाकण लावून ठेवते, म्हणजे मस्त राहते कोथिंबीर. तर ती नॅनी जी असते ती नॅनी एक दोन चार दिवस येत नाही. ती नॅनी येत नाही म्हणून मग तिची आई काय करते की दोन दिवस त्या बाळासाठी स्वतः वर्क फ्रॉम होम घेते. बाळ सारखंच रडत असतं, बाळ सारखंच रडत असतं, दिवसभर रडत असतं. ते इतकं रडत असतं, ती नॅनी तर काय फोन उचलत नाही सुट्टीवर असल्यामुळे. ते दवाखान्यात घेऊन जातात आणि दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर ते डॉक्टर म्हणतात की हे बेबी जे आहे हे मालनरिश्ड आहे, म्हणजे ह्याला खाऊ ह्याचं पोषण बरोबर होत नाही आहे, झालेलं नाही आहे, अंडरवेट आहे, त्याची म्हणावी तशी वाढ नाही आहे कशाचीच, त्याचे रिफ्लेक्सेस किंवा त्यांना ज्या पद्धतीने प्रतिक्रिया द्यायला पाहिजे तसं ते देत नाही आहे, म्हणावं तशी त्याच्या मेंदूच्या वाढीवर सुद्धा त्याचा परिणाम झालेला आहे. ते आईवडील सांगतात. आई वडील म्हणतात की नाही हे तर सगळं छान आहे, रोज ते चांगलं झोपतंय आणि नॅनी आहे त्याला, ती त्याला खायला प्यायला वगैरे व्यवस्थित घालते, आम्ही बघतो सगळं, घरात C C T V camera आहे आणि त्याच्यावरती आम्ही सारखं वॉच ठेवून असतो, सतत आम्ही ते आमच्या कॅमेऱ्यावर आमच्या मोबाईलवर बघत असतो. डॉक्टर म्हणतात बाकीचं मला माहीत नाही, पण जे मला समोर जसं बाळ दिसतंय ते असं आहे, अंडर नरिश्ड आहे, माल नरिश्ड आहे, त्याचं पोषण व्यवस्थित होत नाही, त्याला खायला प्यायला नीट घातलं गेलं जात नाही आहे. काय कळत नाही त्यांना की हे कसं झालं असेल, हे कसं झालं असेल. आणि ते असं सी सी टी व्हीवरती शोधाय बघायला लागतात की काय झालं असेल, काय झालं असेल. तर त्यात त्यांच्या लक्षात येतं की ती नॅनी ही स्वतः अखंड त्या मोबाईलवर असते, तिच्या तिला सारखं भेटायला कोणीतरी येत असतं. त्याच्यात त्यांनी ते बॉयफ्रेंड म्हणून सांगितलंय, तर त्यामुळे ती त्याच्याबरोबर निवांत असते आणि ह्या बेबीला ती एका रूममध्ये ठेवून सतत झोपवूनच ठेवत असते. त्याला काहीतरी असं खायला देऊन, म्हणजे थोडंसं गुंगीचं काहीतरी घालून, कधी ताप आहे म्हणायचं, कधी खोकला आहे म्हणायचं, कधी सर्दा आहे म्हणायचं.
आणि सतत त्या बाळाला झोपवूनच ठेवायचं, असं औषधं घालायची आणि झोपवून ठेवायचं. आणि त्यामुळे त्याचं ते खाणं पिणं पण नीट होत नसते, त्याला खाणं पिणं नीट ती घालत पण नसते. शेवटी एक लहान मूल म्हणजे त्याच्या मागं लागावं लागतं, खा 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 खा. एक जॉब म्हणून घालायचं म्हणजे एक कटोरा घेतला, घातलं, खाल्लं तर खाल्लं, दोन घास खाल्ले, बाकीचे फेकून दिले. कुणाला कळणार आहे ना शेवटी ते काय बाळ काय बोलू शकतं का? जोपर्यंत ते बोलू शकत नाही तोपर्यंत ते काहीच नाही. जेव्हा बोलायला लागतं तेव्हा सुद्धा काही वेळेला त्याला भीती घातली जाते, कुणाला सांगायचं नाही, कोणाला सांगायचं नाही असं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आईवडिलांना कळतात की त्या मेडला पण त्यांनी ते त्यामध्ये आणलंय, म्हणजे पिक्चरमध्ये एक ही सत्यघटनाच आहे. मग तिला ते पकडलं, हे केलं, ते केलं. पण ह्या अशाच ह्या सगळ्या गोष्टी होतात. एक एक मूल असलं, पैसा जरी खूप असला घरामध्ये तरी मुलांकडे लक्ष दिलं जात नाही आणि मुलांकडे लक्ष द्यायला मिळत नाही म्हणून हल्ली बऱ्याच मुली असा निर्णय घेत आहेत की आपल्याला मुलंच नको, कारण मुलांकडे लक्ष द्यायला वेळच नाही हो. शेवटी काय आपण पैसा पैसा पैसा, करिअर पैसा करिअर पैसा, आणि ज्याच्यामुळे आपल्याला एक सेल्फ सॅटिस्फॅक्शन मिळतं ना की नाही मी कोणीतरी आहे, मी कोणीतरी आहे. शेवटी घर, गृहिणी, मुलं सांभाळणे ह्याच्यामध्ये ना तुम्हाला तुमचं कोणी कौतुक करत, ना तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळत. त्याच्यामध्ये सुद्धा मानहानी असते, अपमान असतो, तू काय करतेस घरात असं असतं, तुला लक्ष द्यायला काय होतं असं असतं. मुलां मुलं समजा बिघडली, मुलांनी काहीतरी वेडवाकडं वागले तर लगेचच घरातले सगळेजण म्हणतात तू काय करते, तुला काय होतं लक्ष द्यायला, तुझं लक्षच नसतं. म्हणजे हे आईला किती सगळ्या दृष्टीने आईला काम करून सुद्धा काम केल्याचंही सॅटिस्फॅक्शन मिळत नाही तिला. उलट वर्किंग वुमन जी असते त्या वर्किंग वुमनला घरचा आणि दारचा दोन्हीकडचाही व्याप सांभाळावा लागतो. त्यामुळे हल्लीच्या मुली म्हणतात की आम्हाला मूलच नको, नकोच ते डोक्याला त्रासच नको, मूल सांभाळ, आम्ही आमचं करिअर करू, आमचं आम्ही मस्त राहू. तर आपण त्या केबीसीवरच्या मुलाच्या वरनं आपण बोलत होतो. आणि ही जी मुलं आहेत जी ज्यांच्या घरात आजी आजोबा पण आहेत, मग ती मुलं तर भयंकर लाडोबाच असतात, कारण एकतर आजी आजोबाही त्यांचे लाड करतात. त्या ठिकाणी ती मेड असते किंवा घरात नॅनी जर का कोणी ठेवलेली असेल तर ती काही असं करू शकणार नाही, खायला प्यायला घालू घालतील त्या बाळाला, सगळं होईल, पण त्या मुलाला सगळ्याच वस्तू खूप जास्त मिळतात. प्रेमही अति होतं, लाड अति लाड अति प्रेम, खूप साऱ्या वस्तू त्याला आणून दिल्या जातात आणि म्हणजे सुख वस्तू म्हणजे अति लाडाने बिघडलेला. ॲक्च्युली त्या केबीसीमध्ये त्यांना तेच मूल दाखवायचं होतं की आजकाल प्रत्येक आईवडिलांच्याकडे असणारी इतक्या प्रचंड वस्तू असतात, उपभोग्य वस्तू मुलासाठी, की त्या मुलाला त्या सगळ्याचा नॉशिया येतो, कंटाळा येतो आणि ते त्याबरोबर खेळत नाही तर ते एक इरिटेट होतो, उद्धट होतो, उर्मट होतो. त्यांना त्याला ह्या सगळ्याची काहीच किंमतच नसते.
रस्त्यावरचा एखादं पोरगं मोडक्या गाडीशी पण खेळत असतं आणि घरातलं एखादं पोरगं त्याला किती महागडी गाडी आणून दिली तरी ते दुसऱ्याचं बघतं आणि मला ती गाडी नाही म्हणून नाराज होतो, रडतो, ओरडतो, आदळआपट करतो. हे आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो. तर मग हल्ली काय होतं माहिती का, की त्या मुलाला आपण ट्रोल करतोय, सगळेजणच ट्रोल करतात की ते पोरगं असं आहे तसं आहे, त्यांना बच्चनला अशा अशा आविर्भावामध्ये त्यानं उत्तरं दिली. पण कुठल्याही मुलांना तुम्ही बघा, सांगा, शिकवायला जा, सांगायला जा, माहीत आहे मला, माहीत आहे मला, सांगू नको, मला काही सांगू नको, मला गरज नाही, मला येतंय. हाच ट्रेंड असतो बोलण्याचा. आणि हा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, हा त्यांना दाखवायचा होता त्या चॅनलमधनं की आजकालच्या ह्या लहान मुलांच्यामध्ये आहे असं नाही, मुलं मुलं ही आईवडिलांचं ऐकायचं नाही, आईवडिलांचं ऐकायचं नाही हा मुलांचा पहिला, म्हणजे आईवडिलांच्यावरच ती खरं तर डिपेंडंट असतात तोपर्यंत ती जरा गप्प असतात. आणि जेव्हा ती डिपेंडंट नसतात किंवा जेव्हा स्वावलंबी होतात त्यावेळेला ती उर्मट आणि उद्धट होतात. ह्या ह्याच्यामध्ये त्यांना ते लहान मुलंच उर्मट आणि उद्धट कसं आहे हे त्यांना दाखवायचं होतं. आणि ते त्यांनी KBC खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं की अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, हेच त्यांना त्याच्यामध्ये दाखवायचं होतं. आणि मला ते खूप आवडलं त्यांनी ज्या पद्धतीने ते दाखवलं की मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा नाही. अमिताभ बच्चन हे लिजंड असतील, पण त्या पाच सहा वर्षाच्या पोराला, सात आठ वर्षाच्या पोराला त्याला काय हो त्यांची किंमत, त्याला ते कोण आहेत हेच माहीत नाही. ते आपल्या त्याच्या त्याच्या विश्वामध्ये पाच सहा वर्षाचा याच्यामध्ये त्याचे मित्र, त्याचे घरचे ह्याच्यामध्ये ते मग्न, त्याला कोण आहे काय आहे काय, त्याला तिथपर्यंत जायला संधी मिळाली असेल कदाचित, ते खूप हुशार आहे त्यामुळे त्याला तिथपर्यंत जायची संधी मिळाली. इतर लोकांना वाटलं तिथपर्यंत ज गेले गेल्यावर संधी मिळाली म्हणजे त्यांना खूप सारे पैसे आणायला पाहिजे होते, त्यानं तिथं ते एन्जॉय केलं, मस्त एन्जॉय केला, गेला, ते सगळं मीडिया बघितला, हे केला, चार पाच प्रश्नांची उत्तरं दिला आणि खाली आला. कारण की त्याला शून्य पैसे घेऊन त्या खाली आला, कारण त्याला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर मला पण येत नव्हतं. एक रामायणातला प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर मला पण येत नव्हतं. म्हणजे असं नाही आहे, त्यांना तिथं असं दाखवायचं होतं की ही मुलं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांना असलेल्या, म्हणजे त्यांना त्या लाईफलाईन वापरल्या नाहीत, काय केलं नाही, काही नाही केलं, वाटेल तशी उत्तरं दिली, बिनधास्त उत्तरं दिली, समोर कोण बसलंय ह्याच्याशी त्याला देणं घेणं नाही. आणि आपल्याला किती मोठी संधी मिळाली याची पण त्याला किंमत नव्हती, कारण की ते त्याचं वय नव्हतं. आणि हे आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो, मिळालेली संधी वाया घालवणे हे खूप ठिकाणी आपण बघतो. आज म्हणजे बऱ्याच वेळेला आपण सुखवस्तू घराण्यातच बघतो असं काही नाही आहे, प्रत्येक बऱ्याच ठिकाणी असतात. हा मुलांचा तो स्वभाव, नशीबच म्हणायचं, मग ते काय दुसरं काय म्हणायचं. सगळ्या पंचपक्वानाचं ताट असताना सुद्धा एखाद्या व्यक्तीला गरिबासारखं काय म्हणतात ना राहावंसं वाटणं, किंवा खूप छान घरात सगळं कपडे लत्ते असून सुद्धा फाटकं घालावंसं वाटणं, हे काय कर्मदारिद्र्याचंच लक्षण आहे ना, त्याला काय म्हणायचं. तर हे असं त्या केबीसीमधनं त्यांना ते दाखवायचं होतं. खूप छान पद्धतीने त्यांनी ते दाखवलं की आजकालची पिढी कशी आहे, आणि बरोबरच आहे, खूप छान दाखवलं. त्या लहान मुलाला किंवा त्याच्या आईवडिलांना ट्रोल करण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, पण त्यानिमित्ताने केबीसीने एक विषय चांगला चर्चेमध्ये आणला, हे मात्र नक्कीच बरोबर आहे. आणि एक मला जाता आता एक सांगावंच वाटेल की हे सगळं जेव्हा होत असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एखादी स्त्री, एखादी मुलगी, एखादी आई बघते की एखादं मूल वाढवायला जरी पैसा असला आणि मॅन पॉवर असली तरीसुद्धा स्वभाव, त्यामुळे हे जर का पोरगं असं वागत असेल तर पुन्हा आईवडिलांनी संस्कार दिले नाहीत असं जर का समाज म्हणत असेल, नातेवाईक म्हणत असतील, लोकं म्हणत असतील, तर मग मूल कशाला काढायचं, इथपर्यंत येतं. आणि हळूहळू हळूहळू कुटुंबामध्ये जर का तिला, त्या स्त्रीलाच जर का टार्गेट कर केलं जाणार असेल संस्कारांसाठी किंवा मुलं वाढवण्यासाठी, तर मग ती स्त्री म्हणते मला गरज नाही. पूर्वी स्त्रीचं काम एकच होतं, घर सांभाळणं आणि मुलं काढणं, पण आता तेच नाही आहे ना. आता ती बाहेरही जाते, करिअरही सांभाळते, पैसाही मिळवते, मग ती कशाला ह्या सर्व, हेच एक म्हणजे आयुष्य ती आता समजणार नाही ना स्त्री. स्त्री काय म्हणणार, झालं मला वाटलं मी तेवढं एका मुलाला जन्म दिला, मी आता माझ्या करिअरकडे बघणार. कारण हळूहळू तीही अपेक्षा करायला लागली की सगळ्या कुटुंबाने हा ही जबाबदारी उचलली पाहिजे. ते मूल फक्त जन्माला घालण्याचं काम ती स्त्री करत असेल, पण वाढवण्याचं काम सगळ्यांचं आहे. आणि सगळ्यांनी वाढवताना समजा काही वेळेला मूल चांगलं झालं तर सगळेजण म्हणतात छान आहे, चांगलं वाढवलं. आणि जेव्हा एखाद्या वेळेला काही घटना अशा घडतात की मूल उद्धट होतं, उर्मट होतं, आपल्याकडे काय आहे, पैसा मिळवला, चांगलं झालं, सगळं झालं, लग्न झालं, मुलं झाली, छान गाडी बंगला घेतला, सगळं झालं, तरीसुद्धा मुलांना समाज नावं ठेवतो की आईवडिलांनी नीट बघत नाही. म्हणजे हे आता सगळीकडे असं काही ना काहीतरी खुसपट्या काढायची नावं ठेवायचं असतंच. तर त्यामुळे स्त्रीना हे बाहेर पडणं हे सुद्धा समाजाला म्हणावं तसं मान्य नाही, पण स्त्रीचा पैसा हा आता कुटुंबाला हवाय, लागतोच, त्याशिवाय कुटुंब चालू शकत नाही. पण स्त्रीच्या जबाबदाऱ्या मात्र पुरुषांना नकोयत, कुटुंबाला नकोयत, हे सत्य आहे. आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू स्त्री म्हणायला लागली मला मुलंच नको.
आणि मग मी तर काही आमच्या काळामध्ये बघितलेलं आहे, मी काहींनी आपली मुलं पाच पाच वर्षाची असतानाच हॉस्टेलला ठेवली होती, कारण ते करिअरमध्ये मग्न होते. पूर्वी I T career नव्हतं नव्हतं तरीसुद्धा मूल जन्माला घातलं की मग पाचव्या वर्षी मुलांना हॉस्टेलमध्ये ठेवायचं आणि ते इंजिनियर वगैरे होऊनच बाहेर पडायचं तिथं. म्हणजे फक्त सुट्टीला घरी येण्यासाठी त्याला घर असायचं, सुट्टीला घरी येण्यासाठी त्याला आजी आजोबा असायचे, आई वडील असायचे. मग तेव्हा सगळं गुडीगुडीच वातावरण असणार ना, छानच असणार ना. तर असं होतं. म्हणजे आई मुलांना आईवडिलांनी ओरडलेलं आवडत नाही मुलांना अजिबात. आणि आता तर ट्रेंडच निघालाय परदेशात सुद्धा की मुलांना तर ओरडायचंच पहिल्यापासूनच आहे तिथे, मुलांना ओरडायचंच नाही. म्हणजे मग आईवडिलांनी फक्त जन्माला घालायचं, हा एकच काम आईवडिलांचं आहे. बाकीचं त्यांना ओरडायचं नाही, त्यांना काही बोलायचं नाही, त्यांच्या मनाविरुद्ध वागायचं नाही. असं जर असेल तर हळूहळू स्त्री म्हणायला लागली, कशाला पाहिजे ते मूल. मग हे जर का स्त्री म्हणाली तर तिचं काय बिघडलं? तिने स्वतःचं आयुष्य कधी जगायचंच नाही का? ती जर का शिक्षण घेतलं, करिअर केलं, पैसा मिळवायला लागली, कुटुंबासाठी हातभार लावायला लागली, स्वतः स्वाभिमानाने जगायला लागली, तर मग हे समाजाला पटत नाही आहे का? समाजाला आवडत नाही आहे का? कुटुंबाला आवडत नाही आहे का? म्हणजे कुठ कुठंतरी स्वाभिमानी आणि यशस्वी स्त्रीला कुठून तरी नावं ठेवायचं काम करतात. मग कधीतरी सासू सासऱ्यांना नीट सांभाळलं नाही म्हणायचं, कधी संसार नीट केला नाही म्हणायचा, कधी मुलांना नीट वळण लावलं नाही म्हणायचं. म्हणजे शेवटी काही ना काहीतरी करून त्या स्त्रीला नावं ठेवणं हेच समाजाचं काम आहे का? हा विषय कुठून माझ्या ल लक्षात आला तर ते ज्या पद्धतीने ट्रोल केलं जाते आई वडिलांना त्या मुलाच्या बाबतीत, की त्या आईवडिलांनी संस्कार दिले नाही, तर आजी आजोबांना नमस्कार करायचं, सन्मान द्यायचा हे शिकवलं नाही, हे आता राहणार नाही हो. आजी आजोबाच मुलांना माहीत नाहीत तर सन्मान द्यायचा आणि रिस्पेक्ट द्यायचं कसं माहीत होईल? सर्व वस्तू, नको असलेल्या वस्तू, हव्या असलेल्या वस्तू, आवश्यकतेपेक्षा जास्त वस्तू ह्या त्या मुलांना पुरवल्या जातात, मुलांना दिल्या जातात. मग ते कशासाठी? आणि आईवडिलांच्याकडे आहे त्यामुळे ते आईवडील देणारच. आणि इतर आसपासच्या मुलांना मिळत आहे आणि तुम्ही तुमच्या मुलांना दिलं नाही तर तो वेगळा कॉम्प्लेक्स त्यांच्या मनात निर्माण होईल की तुम्ही आम्हाला दिलं नाही, तुम्ही आम्हाला दिलं नाही. म्हणजे आताची ही लाईफस्टाईल पूर्ण बदललेली आहे, अशीच ही मुलं जाणार आहेत. आणि केबीसीने एक खूप छान विषय घेतला आणि चांगला विचार लोकांच्या मनामध्ये रुजवलेला आहे की ही पिढी ही अशीच आहे, थोडी उतावीळ आहे, ओव्हर कॉन्फिडंट आहे, उर्मट आहे, उद्धट आहे आणि ती तशीच जगणार आहे.
त्यामध्ये तुम्ही त्यांच्या पालकांनाही नावं ठेवून उपयोग नाही. आणि प्रत्येकाचं नशीब म्हणायचं, पालकांनी चांगले दिवस बघितले, ह्या पालकांचा नशीब पुण्य मागच्या जन्मीचं म्हणायचं की ज्यामुळे त्यांनी चांगले दिवस बघितले. आत्ताची लाईफस्टाईल ही आमची सगळ्यांची अतिशय गोल्डन इरा म्हणायला पाहिजे. पण यापुढचा जो काळ येणार आहे त्यामधले जर का सगळे चढ उतार आणि सगळ्यांच्या लोकांच्या जीवनातले दिवस रात्री अमावस्या पौर्णिमा बघितलं तर असं वाटतं की त्यांचं आयुष्य खूप अवघड आहे. असं कुटुंब म्हणून त्यांचं आयुष्य जाणार नाही, संसार म्हणून त्यांचं आयुष्य जाणार नाही, फॅमिली म्हणून त्यांचं आयुष्य राहणार नाही. करिअर करिअर म्हणून ते करणार, करिअर करणार, पुढे जाणार आणि मग एकटे राहण्यामुळे जे काही दोष निर्माण होणार किंवा जे काही साईड इफेक्ट्स होणार, जे काही दुष्परिणाम होणार ते होणार. जे परदेशात आहेत ते डिप्रेशन येईल, लोनलीनेस येईल आणि पुन्हा नाही म्हटलं तरी एकटेपणात नाही येणार, फ्रस्ट्रेशन, बोलायला कोण नाही, काही नाही, ह्या सगळ्या गोष्टी येणार. आणि ही बदललेली लाईफस्टाईल आहे आणि त्यातनं प्रत्येकाला जावं लागणार. कोणी कुणाला नावं ठेवायचं काम नाही आता. पालकांना नावं ठेवायची नाहीत, मुलांचं नशीब म्हणायचं, मुलांच्यावर सोडून द्यायचं. म्हणजे थोडक्यात आपला हा जो अफेक्शन हा प्रकार आहे, अफेक्शन आणि अटॅचमेंट ह्या दोन्ही गोष्टी कमी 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 होणार. आणि मला वाटतं की नाहीतरी म्हणतात ना की विरक्ती यायला पाहिजे विशिष्ट वयानंतर, <laughs> संसारातनं मुक्त व्हायला पाहिजे. तेच की म्हणजे थोडक्यात अफेक्शन आणि अटॅचमेंट या गोष्टीतनं जरा आधीपासूनच दूर जायला लागणार आणि जाणार माणूस. आपण म्हणतो की संसारातनं विरक्ती घ्यायला पाहिजे, मुलांच्या संसारातनं लांब जायला पाहिजे, हे असं आपण म्हणतो. आता पुढे तुम्हाला तुमच्या त्यांच्या संसारात तुम्हाला कोण घेणारच नाही तर तुम्ही काय विरक्त होणार आहे, बरोबर की नाही?